आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचं लाल वादळ आज Nashik च्या जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे. हजारो आंदोलक Nashik च्या वेशीवरती दाखल झाले असून दुपारी 1 वाजेपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चा धडकेल. मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलक इथेच थांबतील अशी माहिती मिळतेय. या मोर्चाचा आढावा आमच्या प्रतिनिधींनी घेतलाय, आपण पाहूया.
माकपचं लाल वादळ पुन्हा एकदा निघालेलं आहे आणि यंदा मुंबईपर्यंत न जाता Nashik च्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच बिऱ्हाड आंदोलन राहणार आहे. ठिय्या मोर्चा त्यांचा राहणार आहे. आपण आता Nashik च्या म्हसरूळ परिसरामध्ये आहोत. Nashik च्या वेशीपर्यंत हे लाल वादळ आलंय. काय प्रमुख मागण्या आहेत?
प्रमुख मागण्या 2006ला वन कायदा झाला, आज 18 वर्षे झाले आहेत. त्याची 2008ला अंमलबजावणी चालू झाली. इतके दिवस होऊन अद्यापर्यंत अंमलबजावणी झालेली नाही. हे सरकार या वन जमीनधारकांचं, आदिवासींची चेष्टा चालवली आहे की काय, हा एक गहन प्रश्न आहे. त्याशिवाय जे आदिवासीचे 1.5 लाख जे बिगर आदिवासी लोकांना घेतलं आहे, तर त्या 1.5 लाख लोकांचं कोर्टानं आदेश देऊनही अद्यापर्यंत त्यांच्यावर कुठलीही कार्यवाही झाली नाही. त्याचप्रमाणे वन कायदा जो आहे फार धीम्या गतीनं चालू आहे, त्याची अंमलबजावणी त्वरित झाली पाहिजे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या मालाला किफायतशीर भाव पण मिळाला पाहिजे. अशा प्रमुख मागण्या घेऊन हे लाल वादळ Nashik ला निघालं आहे.
राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होतंय आणि याच दिवशी Nashik च्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे सर्व आंदोलनकर्ते जमा होणार आहेत. कॅमेरामॅन मयूर बारगजेसह मुकुल कुलकर्णी, ABP Majha, Nashik.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.